महात्मा जोतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीने शिरूर शहरात विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यात दिनांक अकरा एप्रिल म्हणजे महात्मा फुले जयंतीच्या दिवशी शिरूर नगर परिषद मंगल कार्यालयात अभिवादन कार्यक्रम झाला. त्यासाठी शहरासह तालुक्यातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. यावेळी रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. पोलीस कर्मचारी शिवाजी बनकर यांच्या पत्नी राणी बनकर यांनी काढलेल्या महात्मा फुले यांच्या रांगोळीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. समता परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अरुण भुकण, तालुकाध्यक्ष किरण बनकर व समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात संतोष जोंधळे यांचा महात्मा फुले जयंती निमित्ताने गीत गायनाचा कार्यक्रम झाला. बारा एप्रिल रोजी वक्तृत्व स्पर्धा तसेच रात्री शाहीर रामानंद उगले यांचा पोवाड्यांचा कार्यक्रम झाला. तेरा एप्रिल रोजी महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम तसेच रात्री शिवव्याख्याते सुभान अली शेख यांचे व्याख्यान झाले. चौदा एप्रिल रोजी शिरूर शहरातून भव्य मिरवणूक काढून रात्री सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या गाण्यांचा व भीमगीतांचा बहारदार कार्यक्रम झाला. भीम फेस्टिवल निमित्ताने समाजरत्न व भीमरत्न पुरस्कारांचेही वितरण करण्यात आल्याची माहिती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष व माजी नगरसेवक विनोद भालेराव तसेच उत्सव समितीच्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांनी दिली. स्पर्धांच्या बक्षिसांचे वितरण पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी आयोजकांचे भरभरून कौतुक केले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आणि तू लेका तू जल्दी सुधर तू, तू लेका तू जल्दी सुधर सू, सुधरला नाही तर तुझ्या जिन्यावर थू, तुझ्या जिन्यावर थू. तू लेका तू जल्दी सुधर तू, सुधरला नाही तर तुझ्या जिन्यावर थू, तुझ्या जिन्यावर थू. जिंदगीत नाटकीय जगू नको स्वतः, जिंदगीत नाटकीय जगू नको स्वतः, उन्नत व्हावा रे तुझा हा माथा. सुधर तू, तू लेका तू सुधर तू, तू लेका तू सुधर तू, सुधरला नाही तर तुझ्या जिन्यावर थू, तुझ्या जिन्यावर थू. क्रांतीनायक नायकांचा जयकार तू थांबव, अरे क्रांतीनायक नायकांचा जयकार तू थांबव, चळवळीचं कार्य हे नेटाने राबव. अरे सुधर तू, तू लेका तू जल्दी सुधर तू, तू लेका तू जल्दी सुधर तू, सुधरला नाही तर तुझ्या जिन्यावर तू, तुझ्या जिन्यावर तू. गुलामगिरी शूद्र कोण वाच तू गाड्या, गुलामगिरी शूद्र कोण वाच तू गाड्या, नाहीतर गुलामीच्या पुन्हा येतील बेड्या. अरे सुधर तू, तू लेका तू, तू लेका तू जल्दी सुधर तू, तू लेका तू जल्दी सुधर तू, सुधरला नाही तर तुझ्या जिन्यावर तू, तुझ्या जिन्यावर तू.
महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती झाली, चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. दोन्ही दिवशी खूप मोठ्या उत्साहाने ठिकठिकाणी कार्यक्रम होत आहेत. पण या कार्यक्रमाला यावंसं मला का वाटलं, तर या कार्यक्रमामध्ये समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रयत्न केले, शिक्षणाचा प्रयत्न केला, प्रबोधनाचा प्रयत्न केला, अन्यायाच्या विरुद्ध संघर्षाचा प्रयत्न केला, असे बाबासाहेबांचे जे प्रयत्न झाले त्या प्रयत्नांना विचार करून या या ठिकाणच्या उत्सवाची रचना मला लक्षात आली. आणि म्हणून मी आठवड्यापूर्वी ज्यावेळेला आपले अध्यक्ष विनोद भालेराव माझ्याकडे आले त्यावेळेला दलितांच्या उद्धारासाठी प्रबोधनासाठी काम केलं एवढ्यामुळेच आमच्या मनामध्ये श्रद्धा आहे असं नाही, तर या महान विभूतीने या समाजावर प्रचंड उपकार केलेला आहे. हे नक्की आहे की त्यांनी दलित समाज शिकेल कसा, दलित समाज संघटित कसा होईल, दलित समाज संघर्ष कसा मिळेल करेल, आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, त्यामुळे त्यांचं एक मोठं स्थान आहे. परंतु भारताची घटना लिहून त्यांनी या देशावर प्रचंड मोठे उपकार केलेले आहेत आणि ती घटना अशी केलेली आहे की जी येत्या हजार दोन वर्षामध्ये बदलावी सुद्धा लागणार नाही. आधी मला हे कळलं की गार्डनलाच लागून तीन गुंठे जागा आहे, सीईओने सांगितली, पण मी त्यांना प्रश्न विचारला की जर यांना हे प्रदर्शन द्यायचं म्हटलं तर जागा, ते म्हणाले जोडून तीन गुंठे आहे, कशी देता येईल, देऊन टाकू म्हणाले. त्या तीन गुंठे जागेमध्ये एक असं प्रदर्शन, अशा प्रकारची बाबासाहेबांच्या आणि महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जीवनावरची प्रदर्शनी आपण उभी करू जिवंत, की जी बघायला दिवसभर लोकांनी रांगा लावल्या पाहिजे. आता यासाठी लागणारे त्याला द्यायचं मान्य केलेलं आहे, त्या दोघांची जबाबदारी की दोन्ही ठिकाणी जायचं, बघायचं, प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी करायचं असतं. म्हणून आपल्या महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा जोडला, त्या गार्डनमध्ये त्याला अनेक गोष्टी लहान मुलांसाठी करायच्या आहेत, करा ना. अनेक गार्डन पुण्यातली मुंबईतली पाहुणे आहे की ज्याच्यामध्ये गार्डनमध्ये मुलांना खेळाच्या माध्यमातून बुद्धीचा विकास करायला लावतात, मग वेगळ्या प्रकारची पुस्तकं गार्डनमध्ये उपलब्ध करतात, वेगळ्या प्रकारचे खेळ गार्डनमध्ये असतात, त्यासाठी सुद्धा लागणारा पैसा मी देईन. शेवटचा मुद्दा फारच भावनिक आहे की सगळं कळलं हो, पण आमच्या घरांचं काय? तर तेही मी सीईओना बोरकरांना जवळ बोलून विचारलं की काय करता येईल. ते म्हणाले मला एक आठ दिवस द्या, पहिली तर जागा शोधावी लागेल की जी यांना देता येईल. ती जागा मिळाली तर मोदीजींनी एक स्वप्न आपल्या मनाशी बाळगलेलं आहे की या देशामध्ये तीन कोटी लोक अशी आहेत, ज्यात तुम्ही पण आहात काही जण, की ज्यांना घर नाही. या तीन कोटी लोकांना काही केल्या मला चोवीसच्या आधी घर द्यायचं आहे. आपल्याला ती योजना माहिती आहे, पंतप्रधान आवास योजना, की ज्यात मोदीजी साडेतीन लाख रुपये देतात. हे तुम्ही एखादं घर विकत जरी घेतलं तरी सुद्धा तुमच्या अकाउंटला साडेतीन लाख रुपये येतात. पण तुम्ही म्हणा कुठून विकत घेणार, आम्हाला तुम्ही बांधूनच द्या, तर बांधकामाला ते साडेतीन लाख रुपये देतात. महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याच्यामध्ये एक लाख स्वतःच जोडतं. आता अशा प्रकारची ज्याच्यावर एक शंभर दोनशे घरं होतील अशी जागा मी शोधतो. ती जागा त्यांनी एकदा शोधली की तुम्ही एक गृहीत धरा की एक वर्षामध्ये त्या जागेमध्ये जेवढी घरं बसतील तेवढी घरं आपण उभी करू. मी